नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला मका विक्रीसाठी जाणे होते. सकाळपासून उत्सुकता होती की आज आपल्या मकाला भाव मिळतोय ते बघायचे होते. सकाळी गाडी जवळ आलो. थोड्याच वेळात गाडीवाला मित्र पण आला होता. मग आम्ही मार्केटसाठी निघालो. रस्त्यावर मुलं पाहिली. मुलं आर्मीची तयारी करत होती. आर्मीचे माझे पण स्वप्न राहिले होते. तो विचार सोडला आणि हनुमान चालीसा एकच प्रवास करत होतो. मन अगदी शांत झाले. दीड तास प्रवास करून आम्ही दोंडाईच्या शहरात पोहोचलो. शहरात प्रवेश करताना शेतकरी आणि बैलगाडीचा पुतळा पाहिला. खरंच मन अगदी प्रसन्न झालं. थोड्याच वेळात मार्केट परिसरात गाडी लावली. मार्केटमध्ये आल्यावर आधी नीलकंठेश्वर महादेवाच्या मंदिरात दर्शनासाठी गेलो. सुंदर शिवलिंग पाहून मन अगदी आनंदित झालं. परत आलो. मार्केटमध्ये वाहनांची गर्दी वाढत होती. सगळीकडे गाड्या रांगेत उभ्या राहत होत्या. तितक्यात गडबडीत एक मस्त कडक चहा घेतला आणि एकदम फ्रेश झालो. शेतकरी जे धान्य पिकवतो ते आपल्या जीवापेक्षा जास्त जपतो, पण मार्केटमध्ये आल्यानंतर त्या धान्याचा आदर मान सन्मान पाहून एक विचार मनात आला. धान्याची खरी किंमत फक्त शेतकरीच ओळखू शकतो. थोड्याच वेळात आमचे मोठे बंधू पण मका घेऊन ट्रॅक्टर मार्केटमध्ये आले होते. थोड्याच वेळात लिलाव पण सुरू झाला होता आणि आपल्या गाडीची ही बोली ही लागली होती. आज आपल्याला मकाला चांगला प्रकारे भाव मिळाला होता. मनापासून समाधान वाटलं. नंतर आम्ही मका कंपनीकडे गेलो. तेथे मोठी रांग होती. आपली गाडी ही ओढीत लावली. थोड्या वेळात वजन करून घेतले, सॅम्पल जमा केले आणि गाडी खाली करण्यासाठी सुरुवात केली. खाली गाडी केल्यानंतर पावती घेतली आणि पैसे घेण्यासाठी निघालो. पैसे मिळाल्यानंतर घरासाठी लागणारे सामान घेतले, सोबत खुर्च्याही घेतल्या. सर्व सामान गाडी ठेवून आम्ही घरी परतण्यास सुरुवात केली. असा दिवस गेला. एकदम थकवणारा पण समाधान देणारा होता, कारण शेवटी मेहनतीचे फळ मिळाले होते ना.